नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. ओबीसी राजकीय आघाडीने आगामी लोकसभा निवडणूक लढवण्याची पूर्ण तयारी दर्शवली असून 48 लोकसभा जागांवर उमेदवार सुद्धा जाहीर करण्यात आले आहेत. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून ओबीसी राजकीय आघाडीच्या वतीनं अशोक सोनवणे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली असून ओबीसी राजकीय आघाडीचे अध्यक्ष प्राध्यापक श्रावण देवरे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत ही उमेदवारी जाहीर केली आहे. खोटे कुणबी प्रमाणपत्र रद्द करून ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी ओबीसी राजकीय आघाडी यंदाची लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची प्रतिक्रिया ओबीसी राजकीय आघाडीचे अध्यक्ष प्राध्यापक श्रावण देवरे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. तर ओबीसी राजकीय आघाडीने उमेदवारी जाहीर केल्यानंतर पूर्ण ताकदीने आपण ही निवडणूक लढवणार असल्याची प्रतिक्रिया अशोक सोनवणे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली.
अनेक पक्ष फोडून, अनेकांना खोक्याची भाषा करून, खोक्यामध्ये जनतेला विकणारे आमदार, खोक्यामध्ये जनतेला विकणारे लोकप्रतिनिधी यांचा जो प्रवास चालू आहे हा जनतेला फसवण्याचा प्रकार या महाराष्ट्रामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या सर्वांनी केला. म्हणजे या देशामध्ये आणि या राज्यामध्ये मतदारांनी दिलेल्या मताची किंमत ही काय यांनी शून्य ठरवली का? ते यांच्या स्वार्थासाठी, ईडीच्या चौकशांना मिटवण्यासाठी, 70,000 कोटीचा घोटाळा मिटवण्यासाठी, आमदारांनी खासदारांनी लोकांच्या जमिनीवर घेतलेले ताबे मिटवण्यासाठी किंवा ईडीच्या चौकशा मिटवण्यासाठी हे सर्व लोक भाजपबरोबर सत्तेबरोबर गेलेत की काय, असा प्रश्न पडतो. आता काही आमदारांची वाक्य मध्यंतरी प्रकाशित झाले, काय डोंगर, काय झाडी, काय हवा आणि जनतेचं काय? त्या मतदारसंघातल्या जनतेने तुम्हाला विश्वासानं निवडून दिलं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम सध्याचे सत्ताधारी करत आहेत आणि विरोधक पण करत आहेत. या नगर दक्षिण मतदारसंघाचा इतिहास पाहता आजोबा, बाप, आई, मुलगा यांची जिल्हा परिषद, यांची पंचायत समिती, यांचाच कारखाना, यांच्या सोसायट्या, यांच्या शिक्षण संस्था, बाकीचे लोक या नगर दक्षिणमधले काही नामर्द आहेत का? आमच्या दक्षिणच्या मतदारसंघामध्ये त्यांच्याच मतावर निवडून येऊन त्यांच्याशी दुभाषी करणारे, त्यांना फसवणारे 3-3 4-4 पिढ्याचा इतिहास जर होत असेल तर या 3 पिढ्याला मातीत घालण्यासाठी खऱ्या अर्थानं मी उभा राहणार आहे.
महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाचं 27% आरक्षण हे जवळपास नष्ट झालेलं आहे, कारण प्रत्येक मराठा माणसाच्या घरामध्ये खोटं कुणबी प्रमाणपत्र पोहोचलेलं आहे आणि त्यामुळे हे खोटे कुणबी प्रमाणपत्र धारक असलेले मराठी हे खोटे ओबीसी बनून महाराष्ट्रातल्या 27% ओबीसीचं 27% आरक्षण फस्त करणार आहेत आणि खऱ्या ओबीसीला शिपायाची सुद्धा नोकरी मिळू देणार नाहीत. म्हणून हे आरक्षण जर वाचवायचं असेल तर ओबीसी पक्ष स्थापन करून निवडणुकांमध्ये उतरून सत्ता हस्तगत केली पाहिजे. या उद्देशाने आम्ही ओबीसी राजकीय आघाडी स्थापन केलेली आहे. या निवडणुकीत आम्ही यासोबतच रोहिणी आयोगाच्या अंमलबजावणीचा मुद्दा आम्ही घेतलेला आहे. त्यानंतर स्वामीनाथन आयोगाच्या अहवालाच्या अंमलबजावणीसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत शेतकऱ्यांसाठी. त्यानंतर आतापर्यंत जे कामगारांचे कायदे झालेले आहेत, अन्याय करणारे कायदे, ते सगळे कायदे नष्ट करून त्यांच्यासाठी पूरक असे कायदे करणारे आम्ही त्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि 2024च्या या निवडणुकांसाठी आम्ही पहिली यादी 17 उमेदवारांची जाहीर केलेली आहे. दुसरी यादी आम्ही लवकरच जाहीर करणार आहोत. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा जात न्याय जनगणनेचा सुद्धा आहे, तोही आम्ही याच्यामध्ये घेतलेला आहे. आणि खोटे कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा आम्ही करणार आहोत. त्यामुळे ओबीसीचं आरक्षण जे नष्ट झालेलं आहे ते ओबीसींना पुन्हा परत मिळेल.
नगर दक्षिणेची.
हां, अहिल्यानगर अहमदनगर इथे आम्ही अशोक सोनवणे यांची अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी निवड केलेली आहे आणि ते या निवडणुकीत यशस्वी होतील अशी आमची अपेक्षा आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.